नमस्कार. आम्ही होळी परंपरा किंवा शिमगो परंपरा हा सांस्कृतिक पद्धतीने अ, पिढ्यानपिढ्या जपत आलो आणि हा पूर्वजांनी दिलेला वारसा आम्ही ही तरुण मंडळी हौशेने मौजेने सादर करतो. आमचं अ, गाव आहे अ, लांजा तालुक्यात जावडे गाव, नामेवाडी, जाकादेवी Naman मंडळ जावडे नामेवाडी हे हौशी कलाकार आणि Naman मंडळवाले आज या ठिकाणी अ, साठवली गावात आलेलो आहोत. धन्यवाद. आता आम्ही या ठिकाणी अ, संस्कृती जपताना, परंपरा जपताना अ, समाज प्रबोधन करतो आणि समाज प्रबोधनातूनच हा एक मेळावा आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतोय. तर बाळासाहेब यांचे ऋण हे मराठी माणसावर खूप आहेत. कारण मराठी माणसासाठी बाळासाहेबां शिवसेना होती म्हणून अं, बाळासाहेबांच्या मुळे आम्ही मराठी माणसाला न्याय हक्कासाठी लढणारा एक नेता होता आणि त्यांची स्फूर्ती घेऊन आम्ही हे गाणे गायले. ते ब- बाळासाहेब सा- ठाकरेंना स- भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी म्हणून आम्ही गाणे गात आहे. हे मराठी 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 माणसा जागा हो, हे मराठी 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 माणसा जागा हो, हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरांचे, हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरांचे.
जागा हो, जागा हो. हे मराठी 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 माणसा जागा हो, मराठी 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 माणसा जागा हो, दर्शन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे, ही दर्शन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
जागा हो, जागा हो. मराठी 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 माणसा जागा हो, हे मराठी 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 माणसा जागा हो, हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरांचे, हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरांचे.
जागा हो, जागा हो. मराठी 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 माणसा जागा हो, मराठी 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 माणसा जागा हो, दर्शन वाघाचे साहेब ठाकरेंचे, हे दर्शन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
जागा हो, जागा हो. स्थापना केले शिवसेना,
स्थापना केली शिवसेना,
जमावेले साऱ्या मर्दाना, तुम्ही घाबरू नका कोणा, दाखवा मराठी मर्दाबाना,
मराठी मर्दाबाना, मराठी मर्दाबाना.
तुम्ही घाबरू नका कोणा, दाखवा मराठी मर्दाबाना,
दाखवा मराठी मर्दाबाना, मराठी मर्दाबाना.
हातात घेऊन धनुष्य बाणा ओळख शिवसेनेचे,
नेते,
हातात घेऊन धनुष्य
नाही ओळख शिवसेनेचे.
ओळख शिवसेनेचे.
हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
हे दर्शन
वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
मराठी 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 माणसा जागा
हो जागा हो,
मराठी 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 माणसा जागा
हो जागा हो.
वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे हे दर्शन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
नाही कोणा पुढे झोकाला,
नाही कोणा पुढे झुकला,
नाही कोणा पुढे वाकाला,
नाही कोणा पुढे वाकला,
नाही सत्यासाठी झोकाला, साहेब मानाने जगाला,
शाहीर मानाने जगला, शाहीर मानाने जगला.
राखावा माना मराठ्याची शान आहे भगव्या झेंड्याचे.
राजेंद्राचे
ए राखावा माना मराठ्याची शान आहे भगव्या झेंड्याचे.
भगवा झेंड्याचे.
हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे. हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
मराठी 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 माणसा जागा
हो जागा हो,
मराठी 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 माणसा जागा
हो जागा हो. हे
बाळासाहेब ठाकरेंचे हे दर्शन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
मराठी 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 माणसा जागा हो, हे मराठी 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 माणसा जागा हो.
जागा हो.
हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे. हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे.
मराठी मराठी माणसा जागा
हो जागा हो,
मराठी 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 माणसा जागा
हो जागा हो.
वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे हे
गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे. हे गर्जन वाघाचे बाळासाहेब ठाकरेंचे. हे गर्जन वाघाचे.
बाळासाहेब ठाकरेंचे.